पंढरपूरचे महाराज आणलेले.
पंढरपूरचा महाराज आला आपल्याकडे, रामकृष्ण हरी मध्ये. हा आयला जोक केला रे मोठा. नाही नाही, अरे बाबा या ना, चला चला, कुठं चलाच आहे? आले एरियाचे आमच्या सुपरस्टार कोनकरांचे किंग देवीदास कोनकर उर्फ भाऊ, भाऊ the don.
झटका चारशे साठ का.
काही थोडी तरी जनाची नाही तर मनाची काही तरी बालगा.
ब्लॉग साठी थांबलेले बोलतोय ब्लॉग साठी.
पनवेल बिनवेल मध्ये सगळीकडे दिसेल.
काय काय
Adesh Patil Vlogs मध्ये.
तुला काय बोलतो तू?
मंडली मामा.
मा नाव काय? मंडली मामा. कुतो कुतो कुतो. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्हाला म्हटलं, मी दहा दिवसाचे दहा ब्लॉग येणार आहे. आजचा दिवस आहे सातवा आणि तुम्ही मागचे सहा दिवस बघितले नसेल ब्लॉग तर जाऊन बघा. आणि आपल्या का जसं रोजची सुरुवात दुपारी व्हायची, आज संध्याकाळी, त्याचं कारण तुम्हाला माहिती जर ब्लॉग बघितला असेल तर. आणि आपल्या मोठ्या बाबांकडेचे गणपती आपण विसर्जन केले आहेत, त्याच्यामुळे आपला दिवस आज संध्याकाळी चालू होतो आहे. आणि आपण जाणार आहोत दर्शनाला शाड गावात. आपल्याला चार पाच ठिकाणी दर्शन आहेत, सो आपण तिकडे पण जाणार आहोत आणि आपल्या गावात एक ठिकाणी जाणार आहोत. सो भेटूया आता आपण दर्शनाच्या ठिकाणी, पटापट निघूया, भेटूया तिकडे, चलो. सो मंडळी, आजचा पहिला दर्शन आपण आणलं संकेत भाऊंच्या घरी, म्हणजे आमच्या काकांकडे. तर काका थोडे बिझी आहेत त्याच्यामुळे. आणि असं काय असं डेकोरेशन आहे, ओरिजिनल फुलात करा नाही ना, नाही नाही, मागच्या झेंडूची फुलं वाटली मला, नंतर बघितला कापड आहे. सो अशी काहीशी मूर्ती आहे आपली सुंदर, पार्वती संग गणपती. आणि आता भेटूया आपण दर्शन घेऊनच थोड्या वेळात, चलो. आणि ऐ उय उय, ती कशी बघत. हम्म <laughs> भेटूया मंडळी दर्शन घेऊनच. <laughs> सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत जीवनदानचे दा आणि इथं मी दर्शन घेतला. ते तिघ जण एकदाच प्रसाद द्यायला आला. कोणता कोणता प्रसाद घ्यायचा मी? हा, तिघ जण आले मंडळी प्रसाद द्यायला, एकच प्रसाद तिघ जण द्यायला आले. आणि डेकोरेशन बघू शकता तुम्ही, शिवकालीन एकदम सुंदर असा. मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला फोटोसुद्धा आहे, तसेच गणपती बाप्पा. आणि हे पूर्ण ग शिवकालीन वाटतं एकदम. आणि इकडे गौरी मातासुद्धा आहे आपली, सुंदर डेकोरेशन आहे. आणि मला वाटलं इथून कसं पोचायचं, तर इथून मध्ये गॅप पण आहे, सो असं आपण पोचू शकतो. सुंदर डेकोरेशन आहे. कोणी केला? आणि दादाला दाखवत राहिला लालचंद यांचे तर आल्या मी आता कोण नव्हतं दिसलं म्हणून जीवनदाला सांगा मी. नक्की नक्की. डेकोरेशन कोणी केला?
सर्वांनी
मिळून, म्हणजे घरातच केला ना? मला वाटलं रेडीमेड वगैरे बनवून कोणी दिला काय म्हणून. बाबा लाकडाचा वगैरे मंडळी को लई हार्ड आहे, दिसायला सोपा वाटत असेल तो, पण लय हार्ड आहे.
हा, मॅन पॉवर खूप आहे यांच्याकडे. Man power in the sense आता घरात दोन तीन जण आहेत, त्यांची पोरं वगैरे करत करत खूप जण होतात. सो मंद मस्त डेकोरेशन आहे. भेटूया आपण थोड्या वेळात. चलो. सो मंडळी, आता आपण आलो आहोत शहाडला.
ब्लॉग तुला सगळ्याकडे दिसेल आख्या पनवेल बिनवेल मध्ये सगळीकडे दिसेल.
काय काय
आदेश पाटील ब्लॉग मध्ये सगळा दिसेल. ते रातचे त्याचेच ब्लॉग बघत बसा आम्ही.
धन्यवाद, असंच प्रेम असू द्या. सो मंडळी, आता आपण शहाडला आलेलो आहोत. किरणच्या इथे. कुठे गेला काय रे, कुठे इकडे कुठे जातं? किरणच्या इथं आपण आलेलो आहोत आणि त्यांचा असा कायसा डेकोरेशन त्यांचा मंडळी प्रत्येक वेळी युनिक डेकोरेशन. आता बघा डब्यांचं डेकोरेशन आहे, वाट्या, असं कायचं डेकोरेशन युनिक केलेलं आहे त्यांनी. आणि मूर्तीसुद्धा सुंदर आहे, ती तुम्ही बघू शकता. असं कसं डेकोरेशन लांबून. आणि ही त्यांची सर्व मंडळी, फॅमिली, आपले सबस्क्रायबर, आपले यूट्यूब फॅमिली पण आहे आणि त्यांची फॅमिली पण आहे. सो असे सगळे आहे. अरे बाबा या ना, <laughs> चला चला, कुठं चला जाय, चला चला, कुठं चला जाय. सो अशी सगळी त्यांची मंडळी आहे किरण भाऊसांची. आणि ताई आहे, त्या ताईला बघला असेल दोन तीन ब्लॉगमध्ये तुम्ही. आणि नाही ना, विलासदासांच्या इथं वगैरे फार्म हाऊसला घेतच नाही बाबा, घेतच नाही. आता घेतला ना. <laughs> सो अशी सगळी त्यांची फॅमिली आलेली आहे. आणि असंच आपल्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा, प्रेम देत राहा. धन्यवाद मंडळ, आभारी, धन्यवाद. सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत आपल्या मंडळाचं इन्व्हिटेशन होतं साईनगरचा राजा धाकटे शहाड कोलीवाड्यात जे मंडळ आहे. आणि त्याचं तुम्हाला दाखवतो. आणि फुल केदारनाथ बनलेला आहे साईनगरचा राजा. आणि फुल केदारनाथचं मंदिर प्रत्यक्षरित्या बनलेलं आहे. घेतो ना, फुल केदारनाथचं मंदिर त्यांनी बनलेलं आहे मंडळी. तसंच इकडे मूर्ती पण सुंदर आहे, शंकराच्या अवताराची मूर्ती आहे मंडळी, तेही बघू शकता तुम्ही. अशी काय सुंदर डेकोरेशन. आणि इकडे गणपती बाप्पा छोटेवाले, ज्यांना हार घालायला जमत असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आणि सुंदर डेकोरेशन आहे, केदारनाथ उतरलेला आहे. काय सांगते सौरभ, तुम्ही केले काय? हे केले का स्मित्याने? पक्का का भाई? मेन मग credit credit goes to the show. सौरभला credit देऊन टाका. मेन क्रेडिट यांना आहे का? मस्त केलाय, सुंदर असं केलं. आणि मंडळाचे सदस्य मंडळी त्यांच्या.
सो अशा काहीसं आहे. सो असे कसं डेकोरेशन आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आज सत्यनारायणची पूजा आहे म्हणून आपण आज लवकर आलो तिकडे, आपण लेट येणार होतो. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. चला. शाडगावचा मुक्ताई भजन मंडळ पण इकडे भजनाला बसलाय आणि पकवाजी माणूस खतरनाक बसलेला आहे. <laughs> ब्लॉगर लोकांना मंडळी पकवाजे बसले मी आणि सुंदर भजन आहे. असं काय सांग मोरया. तो मंडळी आता आपण आलेलो आहे स्मित भाऊकडे शाडलाच. शाडलाच बरंच दर्शन चालू होतं आज. आज शाडलाच केलं आपण ब्लॉग शाडला आणि त्यांची मम्मी आणि आपल्या गाव हा <laughs> अरे तिथे पण किरण संजय पण ब्लॉग साठी थांबवून राहिले नाचा बी झाला म्हणजे एकदम त्यांचा पण ते झालं होता.
ब्लॉग साठी थांबलेली बोलतोय तर ब्लॉग साठी भजनाला नाही गेले.
स्वतः त्यांचं दर्शन घेणे सुंदर मूर्ती आहे मंडळी. दगडूशेठ हलवाईची प्रत्यक्ष देते तसं काही same to same same to same Dagdusheth Halwai आणि डेकोरेशन मकार कोणी केला? हा नशीब तुम्ही नाही केला बोला, जमणार जमणार पण नाही तुला ही कामा. सुंदर डेकोरेशन केलं आहे मंडळी. डेकोरेशन तुम्ही बघू शकता आणि मूर्ती आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. कॅमेरा जस्टिस नसेल करत कारण वाईल्ड चालू आहे त्याच्यामुळे. आणि सेम दगडूशेठ हलवाई आहे. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. आता भेटतो दर्शन आणि भेटतो तुम्हाला. तो मंडळी आता आपण परत एकदा शाडगावात अजून दोन तीन शाडगावात करायचं आपलं दर्शन. आणि आता आपण आलो आहे करण भंडारी लॅकॉस्ट यांच्या घरी. लॅकॉस्ट लॅकॉस्ट यांच्या घरी आम्ही आलेलो आहे. आणि इकडं स्मिता बघला हे दोघं पण भेटला आम्हाला. त्याचा बघ फोटो हा का स्नॅप कर स्नॅप ते गरजेचं आहे. दर्शन घेतलं का?
लागल्याच ना मग
स्नॅप गरजेचं आहे ना भाऊ.
पहिले दर्शन नाही घेत मंडळी, पहिले स्नॅप काढतात मग दर्शन घेतात.
स्नॅप नाही नाही
पहिले दर्शन घ्या मग बोलते तू काय करता आधी, तू पण आधी ब्लॉग करता मग दर्शन घेत. चालतं मंडळी. सो बघू शकता तुम्ही असं काहीसं डेकोरेशन, गौरी गणपती दोन्ही आहेत. आणि आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. लॅकॉस काय राहा असतं तुम्हाला आता रिसेंटली ब्लॉगमध्ये भेटला असेल. कुठं घेतो आपण उरणला.
उरणला उरणला
हा तेव्हा लॅकॉस घातला ना तुम्ही आज. Have have knife day.
smile भारी,
हा काय स्माईल भारी आहे काय?
स्माईल
मजा येईल.
मजा काय घेतात, भारी आहे तर भारी आहे स्माईल.
चला वरती जेवायला आता का जेवायला
जेवायला
काय नको
चला मेन.
उपास आहे ना.
याचा उपास सुटले म्हणून नका येऊ, याचा उपास सुटले म्हणून येऊ सांगतो.
सगळा उपास उठले काल त्या तिकडचे आले ना धाबे बसले.
लालबागला गेला ना धाब्या उपास तुम्हाला लाज नाही थोडीशी पण राहिली.
नाही रे,
म्हणजे करण काय सांगतं
लालबागला गेले ना तिकडचे येते धाब्याला बसले.
काय रे खरा आहे का या?
डोसा खायला स्नॅप आला असता ना.
खरी बात आहे.
हा तो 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 काय तो बडे मिया का तो तिथे ना.
स्नॅप नाही टाकलाय मुद्दामून. बडे मियाला बडे मिया नाही.
हा काही थोडी तरी जनाची नाही तर मनाची काही तरी बालगा गणपती बाप्पा दर्शन घेता.
अरे डोसा खाल्ला, डोसा खाल्ला मस्त.
टिकला तरी काढला का?
काय बोलता?
टिकला तरी काढलेला का? गेल तर तिकडे तुम्ही
पिझ्झा खतरनाक.
पिझ्झा
ऑइली नव्हता तो.
सो मंडळी असं सगळं चालू आहे. आता भेटूया आपण दर्शन घेऊनच थोडा पुढे. चलो मंडळी, आता आपण आलो आहोत निलेश दांच्या इथं. एकदा भेटलेला आपला मंडळा पण भेटला मगाशी, आता परत भेटला. तर त्यांच्या गणपतीला आपण आलेलो आहोत. सो आता मस्त मूर्ती आहे, मस्त डेकोरेशन आहे. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. सो चला दर्शन घेतो आणि भेटतो. दम लागला because चौथ्या मजला चढून आलो ना त्याच्यामुळं. सो घेतो दर्शन आणि भेटतो. तर मंडळी आता दर्शन झालं, आपण आपण आलो आहोत जयेश भाऊंच्या घरी. तुम्ही याला यांना एकविरीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, भजन खूप सुंदर असतं त्यांचं. काय बोलतात, सुश्राव्य, बरोबर ना? सुश्राव्य असं भजन असतं त्यांचं. आणि सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे, सिम्पल अँड सोबर. तसे लालबागची मूर्तीसुद्धा आहे. आणि आपल्याबरोबर कोण आले, कोण घेऊन आले बोलता?
पंढरपूरचे महाराज आणलेले आहेत.
पण पंढरपूरचा महाराज आला आपल्या इकडं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आ खतरनाक दिसता. आता कीर्तन करायला याला द्या, काही असेल तुमचं घरी फंक्शन तर कीर्तनला आपला डी एम करा इंस्टावर, तो कीर्तन करू शकता.
नक्की या,
आता तर मंडळी भेटूया दर्शन घेऊनच.
नक्की.
आता ते आता आलो आपण महाराजांच्या घरी, म्हणजे आपला केतनच्या घरी. खतरनाक दिसता पण मंडळी कमेंट करून सांगा, तो आला असतं खरं कमेंट करून सांगा कसा दिसतं. खरोखर भारी बुवा झाले आता तो. आता फक्त एकच कमी आहे.
माल घालत
हा माझ्या मनातला ओळखला. काय आता माल घालायला पाहिजे का? हा
एक काम कर, दादाच्या कल्याणची त्याच्याकडे माल देऊन टाके.
बघ लगेच, बघ लगेच ब्लॉग मध्ये. हा
तुझ्या घालण्याची.
आला जोक केला रे मोठा. नाही नाही, ई ई ई माल तो काका कावा पण घेऊ शकतो, पण तुमच्या गल्यांची माल इम्पॉर्टंट आहे, ती नाही घेऊ शकत तो. घेऊन टाक केतन, बघ काय करतं.
घेव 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 घेव.
माझ्या गल्यांची, माझ्या गल्यांची. आणि ज्याच्यासाठी आलो ते दाखवतो तुम्हाला. आणि खूप सुंदर डेकोरेशन आहे, म्हणजे तिरुपती बालाजी प्रत्यक्षरित्या अवतरल्यात अशी मूर्ती. आणि सजवण्याचा तर बाबा तुम्हाला सांगून फायदाच नाही, कारण ज्यांनी सजवलंय तो त्यांनी म्हणजे दुसऱ्यांच्या मूर्त्या सजवल्यात, पण स्वतःची मूर्ती किती सजवलं याने नाही सजवली, जितेशने, जितेशने जितेशने याचा लहान भाऊ आता भेटलाच तो आपल्याला वरती, त्याने सजवलं.
नाही नाही लाटा भाऊ
आणि तुम्हाला इन डिटेल दाखवतो मूर्ती. हे बघा सजावट बघा तुम्ही, एक एक सजावट तुम्ही इन डिटेल बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कसं सजवलेली आहे. एक एक मोरपंख आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. आणि ओरिजिनल आहे ना रे?
हो, कानामध्ये पण.
नाही नाही, कानामध्ये पण ओरिजिनल आहे मंडळी. सुंदर असं डेकोरेशन. आणि आहेच का या आपण आणलेला तो आहे ना, या आम्ही जेव्हा मागच्या वर्षी आगमनाला गेलो तेव्हा आणलं चिंचपोकळा चिंतामणी. आणि सुंदर डेकोरेशन, जसं की अवतरला आपले तिरुपती बालाजी तिकडे घरी अवतरले. आणि मूर्ती पण खूप मोठी आहे, म्हणजे जेव्हा आता मी समोर उभा राहिला तेव्हा तुम्हाला अंदाज येईल एवढी मोठी मूर्ती आहे. स्वतः भेटूया दर्शन घेऊनच.
देवा पुढच्या वर्षी जोऱ्या नेऊन दे.
नको जोरा, सिंगल बरा आहे तुझ्या, तुझा बघताय मी, मी बरा सिंगल बाबा, डोक्याला ताप नाही कोणचा, जोरा नको, सिंगल बरा आपला.
काही नाही, येऊन दे, जोरा नेऊन दे.
सो मंडळी आता आपण आलेलो आहोत आधी भाऊजींच्या इकडं. यांना तुम्ही एक ब्लॉग नाही कंटिन्यू दहा बारा ब्लॉगमध्ये बघलाच असेल. कुठलं? केदारनाथ, बद्रीनाथ आणि बरोबर आमच्या दिप्याचा मोहितचा पण आल्या.
असे बरेच ब्लॉग आहेत.
स्वतः दर्शन घ्यायला आम्ही आल्या आणि भव्य दिव्य असा मूर्ती आहे यांची पण मंडळी, आणि डेकोरेशन पण सुंदर आहे. आणि मूर्ती आता कॅमेरा वाईल्ड असल्यामुळे तर छोटा वाटतं, मूर्ती पण खूप मोठी आहे. आणि माझी काय लादे लावले डायरेक्ट साईडची साईडची कामं इकडं पण काल काय
हो, लादे लावल्या ना. मग मग दिसला पण पाहिजे ना कंस्ट्रक्शनचं काम आपलं.
म्हणजे लादे लावल्या डायरेक्ट टेबलाला. सो असं सगळं आहे. स्वतः मंडळी भेटूया आपण दर्शन घेऊन. चलो काय सांगता, ब्लॉग आला का पण बोलते पण बाबा तुम्ही लाजायला नाही पाहिजे तुम्ही.
हो, मी लाजत नाही तुला, मी उद्या बोलू त्या जेवायला.
हां
आता जेवलाच पाहिजे ना.
ताई पण आहे इकडं.
दादा थंडा दान भावातला
ताईला आपल्या गावांचं सगळं ओळखत असेल, आमच्याच गावांच्या आहे, बाकी बाहेरच्यांसाठी सांगता मी. सो असं सगळं थंडा बिंडा नको, जेवून आल्या रात्रभर आता इथं पत्ती गेलो आपण. हा कोणला हे बघ थंड नाव घेतलं तर कसं आशेन बघतो.
थंड याला तिथे बसले.
हो येईल येईल तुला, येईल तुला, येईल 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 तुला, येईल. हा
काही
येईल येईल सगळा येईल तुला, जागेवर येईल सगळा, टेन्शन घेऊ नको. चंचू पात्र पण येईल तुला. सो
त्याचीच वाट बघतोय.
ज्या क्षणाची वाट बघत होता मोहित भाऊ, त्यांना कोल्ड्रिंक आलेला आहे. एक कुकर काय,
एक कुकर भात आठवत होतो.
एक कुकर भात आठवतं असं सांगता ना भाऊजी. काय रे मोहित, खरं आहे का?
तुला अनुभव घेतला असेल एकविरेला आपण गेलतो तेव्हा.
हो डायरेक्ट कुकरच्या कुकर आठवत आपण.
गणपती झाल्यावर दूध नाक्याला नेलं तर अठरा पाव सहज खातात,
आता सकाळी नेलं तरी काल चार वाजता.
अठरा पाव का तू
सहज खातात.
बाबा मोहित काय या नाही एक माझ्या वाटणीचे पण ये, मला दोन दिले आणि तू एक घेऊन टाक बाबा, एक घेऊन टाक माझ्या वाटणीची.
जाऊ का घरा? ते आता काम कर.
ते बाहेर नाही आले, आधी त्याच्या बाहेर.
आणि हे काय कसली वाट बघतात?
मी असं काही बोललोच नाही. आणि एरियाचे सुपरस्टार the Kaliya.
Jagdish कोणकर यांचे सुपुत्र,
मी काय बोललोच नाही, म्हणजे ब्लॉक मध्ये यायला मी काय बोललोच नाही, नाही तर लय काय बोलतो.
जगदीश कोणकर यांचे सुपुत्र.
आणि इकडं तुम्ही काय केलं?
तू कालचं काय विचार भाऊ
मला पण घ्या ना केला, पैसे नाही पण माझ्या.
आम्ही पैशामध्ये खेळतच नाही.
हा मग मला घ्या ना केला, मी केलो का
लास्टला पाचशे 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 पाचशे.
लास्टला? काय मला पण घ्या केला. चल
हा
मला काय बोलतो तू?
त्याचं नाव काय यांचं?
मंडली मामा.
मा नाव काय? मंडली मामा.
काय मंडली मामा का रे?
मंडली मामा का?
पण सांग.
पप्पाने सांगले म्हणजे ते ब्लॉग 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 मध्ये मंडली मंडली बोलता म्हणून.
पप्पाने सांगितलं तूच बोलतो सगळ्या ब्लॉक मध्ये मला मंडळी मंडळी बोलतो.
तर मंडली नवीन नाव माझा पडलेला आहे, मंडली मामा.
ऐका ना, आमचे सरकार आले.
कोण कोण सर तुमचे? भाऊजी या.
हो, ते-
आणि तुम्हाला मंडळी सांगतो, एक पूर्ण मूर्ती घरात बनवलेली आहे, डेकोरेशन सगळं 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 त्याचं क्रेडिट या भाऊजींना जातं, म्हणजे भाऊजींचे भाऊजी त्यांना जातं. या भाऊजींना नाही, ये भाऊजी कंस्ट्रक्शनलाच बरं, मूर्तीला नाही बरोबर. ते बरोबर लाजे लावायचं काम बरोबर केले, खाली कन्स्ट्रक्शनचं काम बरोबर जमतं त्यांना. आणि या भाऊजी मूर्ती सुंदर मूर्ती सजवलेली आहे.
जाऊ का घरा?
आता आलेले आहेत एरियाचे आमच्या सुपरस्टार, कोणकरांचे किंग उर्फ नाही, मेन नाव काय भाऊचं नावच नाही मला माहिती, देवीदास कोनकर उर्फ भाऊ, भाऊ the don.
देवीदास
याला आता याला आता पीस कुठं
अरे येऊन जाऊन तेव्हाच येतात, येऊन जाऊन त्या मुहीतच येतात.
ए भाऊ, पाव किती घालतं? पाव किती घालतं?
अठरा अठरा.
अठरा पाव कसं घालतं?
बारा वडापाव तर शिर्डीला घालतो त्यांनी.
<laughs> नवीन नवीन शब्द.
किती वडापाव खाल्ले माहित नाही.
आहे ना भाई, त्याला कवा शिर्डीला कवा घेते कवा नाही.
शिर्डीला बारा वडापाव.
एखाद्या गरीबाचा वाटोला लावशील.
आणि त्या दिवशी काय बोलला फोन केला?
फोन केला का?
कुतो कुतो कुतो
अरे भाऊ, त्या कौला नाही इथे यायचं.
मार मार मार. असा असा
त्या दिवशी काय बोलला फोन केला तेव्हा?
पंधरा मिनिटं सहा हजार गेला.
असा असा हात ठेव.
अरे अरे मी याला बर्थडे विश करायला फोन करतो, बर्थडे विश करण्यासाठी याला फोन करतोय, भाई फोनच नाही उचलत.
ए भाऊदा, मी काय एकदा असा हात ठेव. काय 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 का?
त्याला बोलवलं आता झटका चारशे साठ का.
<laughs>